मुकेश भाऊ, तुम आगे बढ़ो. मुकेश भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ. आगे बढ़ो. हम तुम्हारे.
भारतासह महाराष्ट्रभर पारधी समाज विविध भागात पसरलेला असून समाजातील लाभार्थ्यांना शासनाकडून कोणत्याही सुविधा मिळत नाहीयेत. तसेच समाजातील मुलामुलींसाठी योग्य शिक्षण, नोकऱ्या मिळत नाहीयेत. महिलांवरील होणारा अत्याचार थांबावा, तसेच सर्वांनी एकजूट व्हावे यासाठी महाराष्ट्रभर पारधी समाजातर्फे जनजागृती मेळावे घेतले जात असून या जनजागृती मेळाव्याची सुरुवात नाशिकमधून झाली आहे. या पार्श्वभूमीवर राजीवनगर येथील स्प्लेंडर हॉल येथे पारधी समाजाचा जनजागृती मेळावा घेण्यात आला. अध्यक्ष मुकेश साळुंखे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या मेळाव्यात मंत्रालयावर पायी मोर्चा काढण्याचा निर्णय साळुंखे यांनी जाहीर केला आहे.
आज नाशिक इथे आदिवासी पारधी क्रांती संघटनेची आज जनजागृती मेळावा आहे. ह्या मेळावा घेण्याचा उद्देश एक असा आहे की आज ह्या पारधी समाज जो आहे, ऑल इंडियामध्ये तुम्हाला या पारधी समाज दिसेल. वास्तविक महाराष्ट्रामध्ये ह्या पारधी समाज पूर्णपणे पसरलेला आहे. ह्या समाज एका जागेवर स्थायिक नाही आहे आणि ह्या संघटनेचे उद्दिष्ट हे आहे की बाबा या समाजाला एकजूट करून, एकत्र आणून समाजाच्या अडीअडचणी दूर करणे. उदाहरणार्थ, समाजावर आज एवढे मोठमोठे भयान अन्याय अत्याचार होत आहेत की आमच्या लेकीबाळींचे बलात्कार होत आहेत, त्यांना न्याय मिळत नाहीये. तसेच शासकीय ज्या लाखो करोड रुपयाच्या ज्या योजना येत आहेत, त्या योजना सुद्धा आमच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाही आहेत. अशा दृष्टिकोनाने पूर्ण महाराष्ट्रभर आमच्या पारधी समाजावर कोणत्याही प्रकारची अडीअडचण येवो किंवा काही येवो, तर आमचा वाली कोणीच नाही आहे या महाराष्ट्रामध्ये. तर त्यासाठी आम्ही या जनजागृती मेळावे हे घेण्याचे ठरवलेले आहे. आणि संघटनेचा एकच उद्दिष्ट आहे की बाबा आज कधी शासन कधी बोलत असेल की बाबा पारधी समाजाने शिकलं पाहिजे, सवरलेलं पाहिजे, चांगले उद्योग करायला पाहिजे, परंतु शासनाने त्यांच्याकडे चांगल्या दृष्टिकोनाने बघण्याची खूप गरज आहे. कारण की आज आमचे खूप काही मुलं हे शिकून सवरून आज घरी बसलेले आहेत, चांगल्या पदव्या घेऊन घरी बसलेले आहेत. आज त्या मुलांना ना काही नोकऱ्या आहेत, ना काही शासनाचे काही उद्योग आहेत. तर त्याच्यामुळे आमची ह्या संघटनेच्या मार्फत एकच एक ध्येय आहे किंवा जास्तीत जास्त आमच्या समाज बांधवापर्यंत या शासकीय योजना पुरावं व तसेच होणारे अन्याय अत्याचार हे कुठेतरी थांबावं, याच्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे जनजागृती मेळावे घेत आहे.
आज नाशिक शहरामध्ये आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या माध्यमातून पारधी समाज जनजागृती मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या जनजागृती मेळाव्यासाठी संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून सगळे पदाधिकारी, सगळे पारधी समाज बांधव इथे उपस्थित झालेले आहेत आणि या मेळाव्यानिमित्त आम्ही सर्व समाजासाठी सर्व जनजागृती करणार आहोत आणि समाजासाठी यापुढे आमची वाटचाल काय असेल, संघटनेची वाटचाल काय असेल, संघटना यापुढे काय काम करणार आहे, तसेच पारधी समाज बांधवांसाठी ज्या योजना आहेत त्या कशा राबवायच्या आणि त्या योजनांचा लाभ कसा घ्यायचा. आतापर्यंत ज्या योजनांपासून पारधी समाज लांब होता, त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचत नव्हता, परंतु आदिवासी पारधी संघटनेच्या माध्यमातून या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि यापुढे ही संघटनेचं आमचं काम जोरदार चालू राहणार आहे आणि आमची पूर्ण जी संघटना आहे ती तळागाळापर्यंत पोहोचून आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय मुकेश भाऊ साळुंके यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही संघटना पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि आज त्यांच्या उपस्थितीत हा नाशिकमध्ये पारधी समाज जनजागृती मेळावा संपन्न होत आहे आणि याचा आम्हाला खूप आनंद आहे.
मुकेश भाऊ संस्थापक अध्यक्ष यांनी जे निर्णय घेतले याबद्दल नाशिक जिल्ह्यातून आम्ही जवळपास हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरण्यासाठी तयारी करत आहोत. त्याच प्रकारे ज्या समाजाला आमच्या घरकुल योजनेच्या अंतर्गत नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या नगरसेवकांना, आमदारांना आम्ही आजपर्यंत पत्र दिलेत, त्या आमदारांनी आम्हाला कचऱ्यासारखं समजलं, त्या पत्र्याला कचऱ्यासारखं समजलं. याच्यासाठी आम्ही तेच मोर्चे नाशिकमधल्या प्रत्येक आमदाराच्या दारापुढून वळवण्याची पूर्ण प्रयत्न करत आहोत.
यावेळी संपूर्ण भारतातील समाज एकजूट अशा प्रकारे होईल, समाजावरील अन्याय कसा थांबवता येईल, तसेच शासनाच्या विविध शासकीय योजनांचा लाभ कसा घेता येईल या विविध मागण्यांसाठी साधक बाधक चर्चा करण्यात आली. समाजाच्या विविध मागण्यांसाठी विदर्भातून मुंबई मंत्रालयावर पायी मोर्चा काढण्यात येणार असून समाजाच्या विविध मागण्या या मोर्चाच्या माध्यमातून मागितल्या जाणार आहेत. या मेळाव्यात संघटनेचे अध्यक्ष मुकेश साळुंके, प्रदेश सचिव दीपक सूर्यवंशी, महिला आघाडी महासचिव संगीता चव्हाण, राज्य संघटक सचिन साळुंके, जिल्हाध्यक्ष रमेश साळुंके, योगेश चव्हाण, विवेक सोनवणे, जिल्हा कृषी विभाग भगवान सिंग साळुंके, अमोल सूर्यवंशी, अर्जुन पवार या मान्यवरांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.